आणि इतकं गोड होतं ना, सगळ्या पोरांनी त्या गाण्याचे शब्द ऐकले ना तर जीवनामध्ये कुणीच आत्महत्या करणार नाही, कुणीच. इतके गोड शब्द आहेत त्याच्यात. आणि त्या गाण्याच्या शेवटी बी डायलॉग आहे, का रे आवडलं का गाणं? इतके गोड गाणे आहेत ना ते. म्हणू का? टाळ्या वाजवा मग एकदा जोरात वाजवा, लईच गोड गाणं आहे ते. हे हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची, आर भ्या कुणाला दावतो र, हे इथं तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा आम्ही हात रत याच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच, तुकडे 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 झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे शिवबाराज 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 राजार, इत पाय ठेवण्याआधी विचार दोस्ता कर बर, कन कन रुद्र झाला शिवरायाचा आकार. गाणं म्हणते साहेब, ऐकायचं तर हे असलं ऐकावं. खरं सांगा बरं, हे ऐकल्याच्या नंतर कोणाला बोर होतं का? मोकळं सांगा, हे ऐका ना, आमचं ऐकायचं हे ना. आता तर लय एकल कोंडी झाली, पोरं पोरं बसलीत माझ्या समोर. शिवचरित्र घेऊन पोरं निगेटिव्ह होतात आयुष्यात आणि स्वतःला मावळे म्हणवतात. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात डिप्रेशन येईल ना आणि जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात निगेटिव्हिटी येईल ना, तेव्हा फक्त छत्रपती शिवरायांच्या जीवनातले प्रसंग डोळ्यासमोर आणा. अरे आत्महत्येचा फास जवळ घेतलेला माणूस सुद्धा तोच फास असा हातामध्ये घेऊन पुन्हा जिद्दीनं नाही पेटला तर माझं नाव बदला, कारण प्रेरणा देणारं चरित्र शिवाजी महाराजांचं चरित्र. आणि या महाराष्ट्रात तरुणांच्या आत्महत्या वाढतात, साधी गोष्ट वाटते तुम्हाला या काळात, ते पण आत्ता या क्षणात. लय अवघड आहे साहेब, रोज बातम्या वाचवलो आम्ही, ह्याच्यामुळं मेलं, त्याच्या ती नाही म्हणली मेलं, काय फालतू पण आहे, ती हो म्हणली आनंदात गेलो. अरे काय मला धंदाच कळना. एकल कोंडे होऊ नका, एकमेकाला बोलते व्हा भावानं. असो, मला काय सांगायचं ते ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर एकच वाक्य सांगत असतो मी, Chhatrapati Shivaji Maharaj is not a fashion, Chhatrapati Shivray is the passion. हा विचार ज्या दिवशी महाराष्ट्रातला तरुण करेल ना, त्या दिवशीपासून खरा आम्हाला जीवनाचा वेगळा प्रवास सुरू करताय. स्त्रियांचा सन्मान करायचा विचार करा. आणि खरं सांगू दादा, ज्याला शिवाजी महाराज कळाले ना तो कधीच कोण्या स्त्रीचा अनादर करू शकत नाही. आणि इथं बसलेल्या सगळ्या लोकांना सांगणं आहे, एकच सांगणे आहे शिवजयंतीच्या निमित्तानं, शिवाजी महाराज की जय म्हणायचा अधिकार त्यालाच आहे जो आपल्या घरातल्या स्त्रीचा सगळ्यात मोठा सन्मान करतो.
कोणाला पटल नाही पटल हो, नाही तर नवरात्रात ह्याला आरतीचा मान दिला. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अना अनाती अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हरी पडलो आता संकट निवारी, जय देव जय. आणि ह्याची देवी रोज रडायली घरात, रोज रडायली रोज. नाही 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 दादा, मी फार मोकळं बोलणारा माणूस आहे. या शिवजयंतीच्या निमित्तानं शिवचरित्रातला पहिला आदर्श घ्या, स्त्रियांचा सन्मान. का म्हणला शाहिस्ते खान असं का म्हणला? त्याचं कारण आहे, बेळवाडीच्या किल्ल्याचा किल्लेदार तुम्हाला माहिती आहे. बेळवाडीचा किल्ला महाराजांच्या एका मावळ्यानं ताब्यात घेतला. त्या मावळ्याचं नाव आहे सकोजी गायकवाड. त्या सकोजी गायकवाडनं किल्ला ताब्यात घेतला अठ्ठावीस दिवसानंतर. आणि अठ्ठावीसाव्या दिवसानंतर किल्ला ताब्यात आल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्याला ज्या किल्लेदारांना अडवलं होतं तो किल्लेदार कुणी पुरुष नाही, तर त्या किल्ल्याचा किल्लेदार एक स्त्री आहे. तिचं नाव आहे सावित्री देसाई. या सावित्री देसाईच्या दोन कथा इतिहासात आल्यात. पहिली कथा मी जे सांगणार आहे ती दुसरी पुन्हा सांगणार आहे. पहिला संदर्भ आलाय तो एक सकोजी गायकवाड नावाचा मावळा त्या सावित्रीबाई देसाई सोबत थोडासा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो. महाराजांच्या कानावर पहिली घटना आलेली असते. ती घटना अशी असते, सकोजीनं बेळवाडीचा किल्ला ताब्यात घेतला. महाराजांना आनंद होतो. महाराज म्हणतात आत्ताच्या आत्ता सकोजीच्या बक्षिसाची तयारी करा, त्याचा सन्मान करा, हार तुरे फेटे घालून त्याचा सन्मान करा. आणि दुसरी बातमी वाऱ्यासारखी सकोजीच्या बाबतीत कानावर येते आणि महाराजांच्या कानावर बातमी पडते की सकोजीनं सावित्री सोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. महाराज म्हणतात सत्काराचं ताट परत करा आणि आत्ताच्या आत्ता सकोजीचे हातपाय कलम करा, त्याचे डोळे फोडा. सावित्री परक्याची असली म्हणून काय झालं आणि सकोजी आपला असला म्हणून काय झालं, या राज्यात प्रत्येक स्त्रीचा सन्मानच होणार. हा विचार पेरणारा राजा छत्रपती शिवाजी राजा आहे. हा राजा आहे शिवाजी राजा. अरे आता कितीतरी स्मारक आहेत. मी आलो तेव्हा इथं छत्रपती शिवरायांच्या भगव्या झेंड्याचं, बरोबर? मला वाटतं तुमची ती नियोजित स्मारकाची जागा पण असेल, नाही का? हा, परवानगी भेटली तर. ह्या पुतळे बांधणं सोपं आहे साहेब, पण पुतळ्याचं पावित्र्य राखणं फार कठीण आहे. तुमच्या या नगर आहे ना अहिल्यानगर, त्या अहिल्यानगर शहरचा डीवायएसपी माझा भाऊ आहे आणि त्याचा आमचं एकाच विषयावर बोलणं झालं. तो मला पुतळ्याची परमिशन द्यायला काही नाही रे, पण त्याचं पावित्र्य राखल्या जात नाही, दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही रशियामध्ये गेलात ना कधी, तर रशियामध्ये गेल्याच्या नंतर रशियामध्ये प्रत्येक माणूस तुम्हाला दुसरं काहीच बघा म्हणत नाही, एकच गोष्ट बघा म्हणतो, काय? त्यांच्या राजाचा पुतळा. ते त्यांचा आत्मीयतेचा विषय. आणि आपल्या इथं पुतळ्यांची किती विचित्र अवस्था आहे. आपला पुतळा वारा आला तर धूळ झटकतीन, पाऊस आला तर धुतला जातो. त्याच्या पलीकडे काय, त्याच्या पलीकडे काय? पण ऐका मला काय सांगायचं, जी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची. माणूस मेल्याच्या नंतर त्याचे स्मारकं होतात हे सगळ्यांना माहिती आहे. माणूस मेल्याच्या नंतर त्याच्या समाध्या होतात, माणूस मेल्याच्या नंतर त्याची मंदिरं होतात. पण एक वाक्य सांगू का, या जगातला पहिला राजा आहे ज्याचे जिवंतपणी स्मारकं झाली, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. लय मोठा इतिहास आहे हो. दक्षिण दिग्विजय जिंकायला निघालेले महाराज जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये गेले तेव्हा श्रीशैल्यम मल्लिकार्जुनाच्या दर्शनाला महाराज गेले होते. आणि वैजनाथा मल्लिकार्जुनाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर महाराजांनी दर्शन केलं आणि महाराज बाहेर आले. आणि महाराजांच्या लक्षात आलं की मंदिराचं बांधकाम झालंय पण इथले घाट बांधले नाहीत, घाट. महाराजांनी लगेच तिथल्या स्थानिकच्या लोकांना बोलवून घेतलं आणि तिथले घाट बांधून घेतले. घाट कुठले?
आंध्र प्रदेशचे महाराज म्हणले असते हे आपल्या मतदारसंघात येत नाही, कशाला आपण उगं बजेट टाकायचे इकडे. तिकडं महाराजांनी बाहेर राज्यात, आणि एके दिवशी पुन्हा महाराज दर्शनाला गेले आणि सहज शिखराकडे बघितलं तर त्या शिखराचा एक चौथा कोपरा होता, तो चौथा कोपऱ्याचं बांधकाम अपूर्ण राहिलं होतं. महाराजांनी कारागिरांना बोलवून घेतलं, त्यांना लगेच पैसे दिले आणि त्या शिखराच्या बांधकाम करून घेतलं लगेच तो कोपरा. आणि त्या आंध्र प्रदेशमधले सगळे कारागीर चर्चा करायला लागले, अरे लई राजे आले आणि लई राजे गेले, पण पाया पडून मोकळे झाले, फक्त रुबाब दाखवून गेले. हा पहिला राजा आहे ज्या राजानं आपलं इथं घाटं बांधली आणि शिखराचं सुद्धा बांधकाम पूर्ण केलं. कोण कुठला महाराष्ट्रातला राजा इथं येतो आणि आमच्या आंध्रातलं मंदिर बांधून जातो. ही त्या लोकांना गोष्ट भावली. मग आपल्याला या राजाचं मोठेपण कळालं पाहिजे, आपल्याला या राजाचं मोठेपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे, काय करावं काय करावं काय करावं. त्यातला एक कारागीर म्हणला, अरे एक काम करून आपण त्या शिखराच्या वर आपल्या त्या राजाचाच आपण पुतळा बसू ना, म्हणजे सगळ्याला कळेल की ह्या शिखराचं बांधकाम राजानं केलंय. आणि शिवाजी महाराज जिवंत असताना आदरांजली म्हणून आणि मान म्हणून त्या तिथल्या कारागिरांनी छत्रपती शिवरायांची प्रतिमा त्या आंध्रातल्या त्या शैल्यमच्या मंदिराच्या शिखरावर बसवली. हे पहिलं स्मारक आहे शिवाजी महाराज जिवंत असताना, जिवंत असताना. आणि कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये धारवाड नावाचा तालुका आहे आणि त्या धारवाड नावाच्या तालुक्यात मारुती मंदिरामध्ये शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे. ते स्मारक म्हणजे या यल्लामा देसाई नावाच्या, सावित्रीबाई देसाई नावाच्या स्त्रीनं निर्माण केलेलं आहे. दोन कथा आल्यात. दादा नाव दादूजी नावाच्या जेव्हा सरदारानं तिला बंदिस्त केलं आणि बंदिस्त करून निघाला तेव्हा एक पाळण्यातलं बाळ तिनं उचलून घेतलं पोटाशी आणि ती म्हणली दोन मिनिटं थांबा. बाळ घेतलं आणि शिवाजी राजाच्या दरबारात उभं केलं. सगळ्यांना इतिहास माहिती आहे. शिवाजी राजाच्या दरबारात उभं केलं ना, ते उभं केल्याच्या नंतर तिनं ते बाळ घेतलं आणि शिवाजी राजाच्या मांडीवर दिलं. आणि शिवाजी राजानं त्या बाळाकडे पाहिलं. शिवाजी राजानं मावळ्याला खुणवलं, मावळा दुधाचा लोटा आणि चमचा घेऊन आला. राजानं त्या चमच्यानं त्या बाळाला दूध पाजलं. आणि ती सावित्री म्हणते, ती यमल ती सावित्री म्हणते तुमचं वैर माझ्यासोबत आहे, जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या, या बालकाला काही करू नका. आणि छत्रपती शिवाजीराजे म्हणाले, ताई घाबरू नको, तू ह्याला माझ्या मांडीवर ठेवलंस, याचा अर्थ तो आतापासून माझा भाचा आहे आणि जगातला कुठलाच मामा भाच्याचा काळ ठरू शकत नाही. हा विचार पेरणारा राजा छत्रपती शिवाजी राजा आहे. अहो तिचं वतन तर घेतलंच नाही, तिला दुसरं वतन लावून दिलं आणि भाच्याच्या दूध भातासाठी दुसरी जमीन दान दिली. हा इतिहासातला घटनाक्रम आहे. आणि मग त्या देसाईन, त्या सावित्रीनं त्या मारुतीच्या मंदिरामध्ये या क्षणाची आठवण म्हणून एक शिल्प कोरलंय. आणि ते शिल्प कसं आहे, शिवाजी महाराजांच्या मांडीवर एक बाळ आहे आणि त्या बाळाच्या समोर त्याची आई उभी आहे. ती आठवण म्हणून ते तिथं कर्नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना दुसरं स्मारक तयार झालेलं आहे. हे शिवरायांचं वेगळेपण आहे. शिवाजी महाराजांचं चरित्र अहो तुम्हाला आम्हाला काय प्रेरणा देतं, बाहेरच्या लोकांना प्रेरणा देतं. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य भेटण्याच्या अगोदर नेताजी सुभाषचंद्र बोस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांना जेव्हा इंग्रजांनी कैदेत ठेवलं होतं ना, ते कैदेत असताना नेताजींच्या हातामध्ये शिवचरित्र पडलं. आणि शिवचरित्रातला कुठला भाग वाचला नेताजींनी, तर शिवचरित्रातला आग्र्याच्या सुटकेचा भाग वाचला नेताजींनी. आणि नेताजींनी मनात इच्छा व्यक्त केली की आपल्याला सुद्धा शिवाजी महाराजांनी जसं औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या ना, तसं इंग्रजांच्या हातावर तुरी देता आल्या पाहिजेत. आग्र्याची सुटका म्हणजे औरंगजेबाच्या हातावर तुरी देणं, हा औरंगजेब हा छत्रपती शिवरायांच्या आग्र्याचा सुटकेचा इतिहास आहे.
आणि ते राहुल सोलापूरकर नावाची अवलाद म्हणली, शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले ना तेव्हा ते असे चालाकीनं सुटले नाही तर लाच देऊन सुटले. अरे ज्याच्या जीवाला लाज नाही ना तोच माणूस असं स्टेटमेंट करू शकतो आणि छत्रपती शिवरायांच्या चरित्राबद्दल असं काहीतरी बोलू शकतो. तो म्हणला हिरकणी नावाचं प्रकरणच घडलं नाही, मग बुरुज काय ह्याच्या बापानं बांधला का? काय कळतच नाही मला. एक जण म्हणजे तुम्ही लईच बोलायले त्याच्यावर, नाही बोलायचं तर मग का का शांत बसायचं सांगा मला तुम्ही. ही वस्तुस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज तिथून निसटले म्हणजे काय उगं निसटले? अरे मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद नावाचे दोन मावळे मागे सोडले होते महाराजांनी, आणि त्या दोन्ही मावळ्यांना माहित होतं हे आपलं सोंग जर उघडकीस आलं ना तर दुसऱ्या क्षणी आपलं मुंडकं उडणार आहे, दुसऱ्या क्षणी. तरी सुद्धा ते मावळे तिथं झोपले. एकानं झोपण्याचं सोंग केलं, हिरोजी मदारी मेहतरनं झोपण्याचं सोंग केलं आणि हिरोजी फर्जंदनं पाय दाबण्याचं सोंग केलं. आणि लो त्या बघणाऱ्या सैनिकांना वाटायचं महाराजच आहेत काय की, आणि महाराज तेवढ्यामध्ये पसार झाले. आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांनी याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासांती सोंग घेऊन इंग्रजांच्या हातावर तुरी घेऊन नेताजी सुभाषचंद्र बोस फरार झाले, तिथून निसटले. कशामुळं? शिवचरित्रामुळं. आणि पुढे इतिहास असा आहे, ए छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला आदर्श काय? नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, सगळ्यांना माहिती आहे. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगी हा दूंगा हा लाडा लढा सुद्धा नारा सुद्धा दिला. आणि तेव्हा लक्षात आलं नेताजींच्या नेताजींच्या लक्षात आलं की आपला दुश्मन इंग्रज आहे. आणि त्या काळामध्ये दुसरा एक आता इंग्रजांचा दुश्मन आला होता जर्मनचा, त्याचं नाव हिटलर. कोण आलता? हिटलर. नेताजी हिटलरला भेटायला गेले आणि हिटलरला भेटायला गेले ना तेव्हा हिटलर एक पुस्तक वाचत बसला होता. नेताजींचं स्वागत वगैरे झालं आणि हिटलरनं नेताजीला विचारलं कस काय येणं केलं नेताजी? आणि हिटलरला नेताजी बोलले की तुमचा दुश्मन आणि माझा दुश्मन एकच आहे, और दुश्मन का दुश्मन अपना दोस्त होता है. मग आपल्या दोघाचा दुश्मन जर एक आहे ना तर मला तुमची मदत पाहिजे, मला इंग्रजांना हरवायचं आहे. आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांना हिटलर नावाचा व्यक्ती जो जग जिंकायला निघालाय तो हिटलर नावाचा काय म्हणतो सेनापती, तो हिटलर काय म्हणतो, नेताजी तुम भारत से आए हो. आणि मी जे पुस्तक वाचतोय ना, आता जे मी पुस्तक वाचतोय त्या पुस्तकाचं नाव आहे गोरिला नीती. मी गोरिला नीतीचा अभ्यास करतोय. ही गोरिला नीती म्हणजे शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आहे. अरे शिवाजी महाराजांच्या गनिम्या काव्याचा अभ्यास करून मी जग जिंकायला निघालोय. आणि नेताजी ते शिवाजी हा चरित्राचा भाग जर भारतामध्ये असेल आणि हा जर हिटलरला कळाला असेल आणि तो जर आम्हाला कळाला नसेल तर मग सांगा आम्ही जास्त दुर्भागी आहेत का ते जास्त दुर्भागी आहेत? शिवाजी राजाच्या चरित्राचा आदर्श हिटलर सारख्या राजानं घ्यावा, तुम्हाला ही साधी गोष्ट वाटते? आणि त्याच्या जीवावर त्यानं जग जिंकायचं स्वप्न पाहावं. शिवाजी महाराजांची लढाई म्हणजे अशी स्वप्नात घडल्यासारखी नाही ताई. अफजल खानाचा वध तुम्हाला सहज पोवाड्यामध्ये ऐकायला बरा वाटतो. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान नाही त्याला. मन वाटतं प्रसन्न, आला नाही आणला. आणि कसा आणला? चाळीस हजार ते वीस हजाराची फौज घेऊन निघालता. वीस हजाराची. कोण? अफजल खान. आणि महाराजाचं सैनिक किती होतं? साडेसात हजार. महाराज म्हणले अरे तानाजी वाढव की. तानाजी म्हणला बस फुल स्टॉप, ह्याच्यावर एक बी वाढू शकत नाही, कमी होतील पण वाढणार नाही, काही केलं तर वाढणार नाही. महाराज म्हणले आपले वाढू शकत नाहीत ना, ह्यांचे कमी करू. कोणाचे? अफजल खानचे कमी करू. युक्ती लढवली पाहिजे. आणि महाराजांच्या युद्धनीतीचा हा प्रकार आहे. सातारा वाई परिसरात पसरणीचा घाट आहे आणि त्या घाटामध्ये चाळीस हजार सैनिक अफजल खानाचं असं पसरलं होतं. वीस हजार जाग्यावर गार केलं, जाग्यावर उठलंच नाही वीस हजार, राहिलं वीस हजार. वीस हजार सैनिक निघालं पुन्हा प्रतापगडाकडं. आणि प्रतापगडाकडं निघता निघता तिथं तो एक घाट लागला, ते त्याला त्या घाटाचं नावच आहे, अं, त्या घाटाचं नावच तोंड वाकडं असं काहीतरी घाट आहे. तिथं जायचं म्हणलं की तोंड वाकडच होतंय, जाऊच शकत नाही, एवढा कठीण घाट आहे. महाराजांनी पुन्हा अक्कल लढवली, तिथं दहा हजार गायब केले, चाळीस हजार घेऊन निघालता, दहा हजारच राहिले. पुन्हा प्रतापगडच्या पायथ्याला येईपर्यंत दोन चारच हजार राहिले. आणि पुन्हा महाराजांनी निरोप दिला, भेटायला यायचं असेल ना तर पायथ्यापर्यंत हजारच आणा आणि वैत्यिक भेटायच्या वेळा दहा दहाच सोबत घ्या. घ्याल किती घेऊन निघालता? किती? आणि महाराजांनी संख्या कितीवर आणली? दहावर. याला शिवाजी राजा म्हणतात. आपण असतो तर चाळीस हजार आहे बाबा, आपलं कुठं दिवा लावणार आहे? आपलं वाढवता येत नाही ना, दुश्मनाचं कमी करा, ही नीती महाराजांनी वापरली. आणि आणखीन एक सांगू, शिवरायांच्या इतिहासाचा जर बारकाईनं अभ्यास केला ना, एक युक्ती आणि एक युद्धनीती चरित्रात पन्नास वर्षाच्या वयामध्ये महाराजांनी एकदाच वापरली, एकदाच, नंतर नाही वापरली. एक मावळा एकदाच वापरला, नंतर नाही वापरला. जरा बारकाईने इतिहास वाचा. महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले, हा, आणि सगळे मावळे मी येणार मी येणार मी येणार. आणि महाराजांनी सोबत कोणाला घेतलं? जीवा महालेला. आणि सगळे मावळे म्हणले जीवा महालेला कस काय, तो लाडका आहे का तुमचा, त्यालाच कस काय, आम्हाला येऊ द्या की. महाराज म्हणले नाही, अफजल खानासोबत कोण आलंय? सय्यद बंडा. आणि सय्यद बंडा कशासाठी प्रसिद्ध आहे? दांडपट्ट्यासाठी. आणि आपल्यामध्ये सगळ्यात चांगला दांडपट्टा कोण चालवतो? तर जिवाजी महाले चालवतो. म्हणून जिवाजीची निवड केली. ही पारख माझ्या राजाची होती, तेव्हा अफजल खान फाडला. साधी नाही गोष्ट, साधी गोष्ट नाही. साळोजी माळोजी सोबत घेतले, निघाले महाराज. महाराजांनी ओळखलं. आणि तुम्हाला सांगू, जाताना जीवा महालेला एकच गोष्ट सांगितली होती महाराजांनी, जीवा तू आमच्याकडे बघायचं नाही, तू अफजल खानाकडे बघायचं नाही, तू कृष्णा भास्कर कुलकर्णीकडे बघायचं नाही, तू वकिलाकडे बघ, कोणाकडेच बघायचं नाही, तुझी नजर सय्यद बंडावरून हुकली नाही पाहिजे.
सगळ्याला कामं लावून दिले होते, सगळ्याला कामं, प्रत्येकाचे काम. भर बारा वाजता निघाले महाराज. का बारा वाजता निघाले? युद्धनीती त्याच्या पाठीमागं. बारा वाजता सावली पायाखाली असते आणि प्रतापगडच्या पायथ्याला खान आहे. ऊन डायरेक्ट त्या पालावर पडलं तर त्या पालातल्या हालचाली महाराजांना दिसत होत्या. पण पालातल्या लोकांनी वर गडाकडे बघितलं ना, सूर्याच्या बिंबानं वरलं काहीच दिसत नव्हतं. ही युक्ती आणि ही शक्ती फक्त महाराजांच्या ठिकाणी होती, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. आणि सगळ्यांना माहिती अफजल खानाला भेटायला गेले आणि सय्यद बंडाना असं वर फक्त दांडपट्टा फिरवल्याबरोबर जीवा महालेनं वरच्यावर हात उडवला होता, वरच्यावर. आणि मग इतिहासात वाक्य आलं, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. साधी गोष्ट नाही. मग मावळ्यांना कळलं का जिवाजीची निवड केली होती. अफजल खान मारला तेव्हा यसाजी कंक होता का? होता यसाजी कंक? यसाजी कंक कुठं? कुतुबशहाच्या दरबारात. कुतुबशहाच्या दरबारात तानाजी होता का? तानाजी कुठं? कोंडाणा घ्यायला. कोंडाणा घ्यायला मदारी मेहतर होता का? नाही. मदारी मेहतर कुठं? आग्र्याच्या सुटकेला. हे युद्धनीती आहे, जरा बारकाईनं वाचा, नीट अभ्यासा. पुन्हा नाही, विषयच नाही, साधी गोष्टच नाही. कुतुबशहाच्या दरबारातला किस्सा सगळ्यांना माहिती आहे. महाराजांनी अभिमानानं सांगावं, माझा एक एक मावळा दहा हत्तीसारखा आहे. आणि कुतुबशहानं महाराजांना डिवचा, हो राज, तुमचा एक एक मावळा हत्तीसारखा आहे ना, मग उतरवा एखादा मावळा आमच्या हत्तीसोबत लढायला. आणि महाराजांनी यसाजीकडे बघितलं, यसाजी म्हणला महाराज फक्त आज्ञा द्या. महाराजांनी इशारा केला आणि यसाजी उतरला लगेच मैदानात. हत्तीची चाल ठोक, हत्ती आला धावत धावत. आणि हत्तीचं वैशिष्ट्य, हत्ती लवकर युटर्न घेऊ शकत नाही. वरनं पटलं, हत्ती लवकर युटर्न घेऊ शकत. अरे यसाजी दोन पायाच्या मधून शिरला, सोंडीवर पाय दिलं, हवेत गेला आणि हवेतल्या हव्यात सोंड एकीकडं हत्ती एकीकडं, टाळ्यांचा जय जयकार झाला आणि दरबारामध्ये कुतुबशहाची मान खाली गेली. आणि मग राजे म्हणले, हाय का नाही माझा एक एक मावळा हत्तीसारखा? साधी गोष्ट वाटते. पुढं सांगू का? अफजल खानाचा कोतळा फाडला महाराजांनी आणि महाराज परत निघाले. साळोजी माळोजी परत पळत पळत गेला आणि त्यानं काय केलं माहिती का? काय केलं? मुंडकं कापलं. महाराज आजूबाजूला बघायलेत. महाराज म्हणले, अरे दहा जण आलते, नऊच दिसायले, दहावं कुठं आहे कुठं आहे कुठं आहे बघा बघा बघा. दुसरे तर दुसरीकडे तर गेलं नाही ना? सध्या भीती ना, सोबतच कुठे कुठं कसं जाईल ती नाही का कळलं? काहीला उद्या कळलं. सोबत असलेलं कधी कोण कुठं कशी उडी हाणील हे बातमीत कळायलंय सध्या, तवर काय कळत. महाराज म्हणले, अरे हाय कुठं बघा. आणि ते आला अफजल खानाचं मुंडकं घेऊन. अ महाराज हे आणाय गेल तू. अरे कशाला आणलंस? मेलता की तो. नखानं मेल नाही तर. अरे तो मरणारच होता. नाही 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 उगं काही चूक झाली तर. अरे पण तो मरणारच होता ना. आम्ही वाघ नकामध्ये विषच असं होतं की ते शरीरात गेलं की माणूस मरणार म्हणजे मरणार. नाही पण तरी बी मेला नसता तर. चल बाबा.
आणि पुढं सांगू, इतिहास इथं संपत नाही. अफजल खानाचं मुंडकं जेव्हा गडावर गेलं ना, तेव्हा मासाहेब जिजाऊंसोबत झालेल्या आणि सगळ्यांसोबत झालेल्या संवादानुसार अरे त्याच अफजल खानाची कबर सन्मानपूर्वक छत्रपती शिवाजीराजानं बांधली. का माहितीये का? कारण दुश्मन मरेपर्यंत त्याच्यासोबत वैर होतं, मेल्याच्या नंतर वैर संपलं. हा विचार जपणारा राजा आहे. पण आता त्याच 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 कबरीवर काय काय सुरू आहे ते पण लई मोठं दुर्भाग्याची गोष्ट आहे. हे इतिहासच आम्हाला कळू दिला नाही, आम्हाला सांगूच दिला नाही, आम्हाला समजूच दिला नाही. म्हणून लक्षात ठेवा, या गोष्टी बारकाईनं पाहतो. हजारो मावळे मेले. का मेले बरं मावळे? मोकळं सांगतो का, काय काम धंदा नव्हता म्हणून. अहो भांडणं लागायचे मावळ्यांचे, भांडणं का, कशासाठी? मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, तू पुढच्या भांडणं लागायचे ना. तुम्ही तो ऐ अजय देवगणचा पिक्चर बघितला आलेला तानाजी, आणि त्याच्यात तो चुलत्या दाखवलाय काड्या करणारा, आणि त्याचं नाव काय दिलंय? चुलत्याच आहे ना, चुलत्याच नाव आहे त्याचं. कैलास कांबळेनं काम, कैलास वाघमारेनं भूमिका केली, माझा मित्रच आहे तो, आणि त्यानं भूमिका केली ती. आणि तवा काय, तवा काय सुरू होता संवाद? हर बार आप तानाजी को ही भेजते हो, मुझे क्यों नहीं भेजते? आपल्याकडे मरायला आम्हाला जयंती यायला टाइम नाही, आम्हाला ऑफिस आहे, आम्हाला काम आहे, आम्हाला दुकान आहे, शेतात आहे, द्राक्षाला कोला लागलाय. अरे आता उसाला लागतंय, पण आता तुमच्याकडे द्राक्ष आहेत म्हणून म्हणलो, तुम्हाला काय चुकलं वाटलं काय? तुमच्याकडे द्राक्षाचा पट्टा आहे म्हणून म्हणलं. अरे मरत होते का मरत होते? चला सोडा विषय, का मरत होते प्रश्न पडला पाहिजे. ए एका इतिहासकाराला प्रश्न पडलाय भावांनो. काय प्रश्न आहे? त्यानं स्पष्ट मांडलंय, न जाने मराठों में क्या बात थी, न जाने शिवाजी राजा में क्या बात थी. ये मराठे कभी झुकते नहीं थे, ये मराठे कभी हटते नहीं थे, न ये मराठे कभी किसी के साथ बिकते थे. न जाने उस मराठों के औलाद को उनके अम्मा ने क्या खाकर पैदा किया था. इतिहास का कौन सा भी पन्ना निकालो, इतिहास की कौन सी भी लड़ाई निकालो, हर वक्त हर लड़ाई में दुश्मन के सैनिक ज्यादा है और मराठों के सैनिक कम है, मगर लड़ाई के अंत में शिवा के सैनिक ने जीत हासिल की है और दुश्मन वहां से भागकर चले गए हैं. ये क्यों होता था? प्रश्न पडलाय, का होत होता असं?